गावामध्ये यापूर्वी मागील काळामध्ये अनेक प्रकारची कामं झालेली आहेत. त्याच्यामध्ये रस्त्याची कामं असू द्या, अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाचं काम असू द्या किंवा बंद सर्व या विहिरीवरती ओढ्यांवरती बंधाऱ्याचं काम असू द्या, असं काम या तालुक्यामध्ये या गावामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रमाणात झालेलं आहे. शरददादाच्या माध्यमातून वाजेवाडी जाणारा रस्ता हा अतिशय ज्याची गरज होती गावाला, या गरज असणाऱ्या गावाचं काम शरददादाच्या माध्यमातून झाले. आमदार साहेबांच्या माध्यमातूनही आता खराडे आळीच्या डांबरीकरणाचं काम चालू आहे. दादा, आपण तालुक्यामध्ये नव्हे या मतदारसंघामध्ये घाटाचं काम अनेक ठिकाणी केलं, परंतु चिंचोलीमध्ये घाटाचं काम होणं अतिशय गरजेचं आहे. आम्ही अतुलदादांना सांगितलं आहे की आमच्या गावामध्ये घाट होणं गरजेचं आहे, परंतु आपण आलात, आम्ही आपल्याला विनंती करतो की चिंचोलीमध्ये घाटाचं काम, जागा आमची उपलब्ध आहे, परंतु बैलगाड्याच्या निमित्तानं घाटाचं काम होणं अतिशय गरजेचं आहे. आणि लोकांची अनेक बैलगाडे गावामध्ये, गावचे वीस पंचवीस बैलगाडे बाहेर शर्यतीसाठी जातात, त्यांना गावचा घाट असणं आणि पाहुणे मंडळींना गावात येऊन त्यांचं बैलांचं शर्यती गावात होणं अतिशय गरजेचं आहे. लोकांची तशी मागणी आहे. त्याबरोबर गावामध्ये आपण ह्या चौकात बसलो, या चौकाचं कॉन्क्रिटीकरण, गावातील अंतर्गत रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण, असे छोटे प्रश्न होणे गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून पुढील काळामध्ये ते मार्गी लागतील. मी आपणास आश्वस्त करतो की आमचं चिंचोलीकर आपणाबरोबर राहतील. आमदार साहेब, माजी आमदार साहेब या दोन्ही दोघांच्या माध्यमातून, आशाताईच्या माध्यमातून आम्ही आमच्या हक्काची जागा कायम राहिलेली आहे. तुमच्याही माध्यमातून पुढील काळामध्ये आमची हक्काची जागा ही आमच्यासाठी नव्याने तया परत तयार होईल. आपण आम तुम्ही आमच्या हक्काचा माणूस होताच, परंतु जेव्हा खासदार म्हणून आपण या पदावरती याल तेव्हा तुम्ही आमच्या हक्काचा माणूस म्हणून आमच्यासमोर तुमच्याकडे आम्ही हक्काने येऊ शकू अशी विनंती करतो. आणि माझं गाव आपल्याबरोबर राहील. मी आपणास शुभेच्छा देतो. माझ्या सर्व चिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला या दोन हजार चोवीसच्या महासंग्रामासाठी आपल्या घड्याळ या चिन्हावरती शिक्का मारून आपल्याला विजयी करतील अशी अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.